पावसाळा पावसाळा आला की पहिल्यांदा आपल्या मनात प्रश्न येतो, फिरायला जायचं कुठं? पावसाळ्यात फिरायला जाण्याचे अनेक पर्याय असतात. मग कोणी सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांमध्ये ट्रेक करतात, तर कोणी या पावसाळ्यात ओले चिंब भिजून या पावसाची मजा घेत असतात. पण मी थोडा या लोकांपेक्षा वेगळा आहे. पावसाळा सुरू होण्याची चाहूल लागताच मी पोहोचलो आपल्या राजांच्या जावळीच्या खोऱ्यातील घनदाट जंगलात. अफाट असणारं हे जंगल आणि या जंगलातून प्रवास करताना वाटणारी भीती, त्यात वरून कोसळणारा धुवाधार पाऊस आणि आजूबाजूला पसरलेले दुःख, त्यामुळे संपूर्ण जंगल दिवसासुद्धा भयानक वाटत होतं. असाच घाबरत घाबरत प्रवास करत मी पोहोचलो एका अशा गावात. त्या गावात दूर दूरपर्यंत एकही माणूस दिसत नव्हता. सगळी घरं बंद होती. अगदी शांतता पसरली होती त्या गावात. मग मला समजलं, त्या गावाच्या पलीकडे एक सुंदर धबधबा आपलं रौद्र रूप या सह्याद्रीला दाखवत अफाट कड्यांवरून खाली कोसळत आहे. मग अचानक माझी पावलं त्या दिशेने निघाली.
तर नमस्कार मित्रांनो, मी रोहित आणि तुम्ही सगळे असाल असं आशा करतो. तर आपण आता आहे साताऱ्यामधील तांबी या गावात वजराई वॉटरफॉलचा व्ह्यू आपण पाहण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर हे आहे साताऱ्याचा सॉरी सातारा जिल्हा, त्यातील तांबी हे गाव. इथून दोन किलोमीटर अंतरावरती आपल्याला ज्या धबधब्यासाठी जायचं तो धबधबा इथून दोन किलोमीटर अंतर लांब आहे. जो वॉटरफॉल तुम्हाला व्यवस्थित सगळं काही दाखवणार आहे. मित्रांनो, हे आहे सातारा जिल्ह्यातील तांबी हे गाव आणि आपण जाणार आहे वजराई वॉटरफॉलसाठी. चला मित्रांनो, पाऊस खूप आलेला आहे, let's go. तर तुम्ही पाहत असाल मित्रांनो, ह्या ठिकाणाहून आपल्याला आतमध्ये जायचंय. इथं per person seventy rupees charge आहे आणि ह्या ठिकाणावरून आपण आता आतमध्ये जाणार आहे. ते आहे तांबी गाव आणि तांबी गावातून दोन किलोमीटर आतमध्ये हा धबधबा आहे. इथून आपल्याला चालत जायचंय. तर चला आपण आता पुढे जाणार आहे. पाठीमागे आपल्या इथं लिहिलेलं आहे bhambavali vajrai waterfall. इथनं आपल्याला आता पुढे जायचंय आणि स्ट्रेट आपण आता पुढे जाणार आहे.
Welcome Bhambavli Vajrai धबधबा ना आपली जाऊ दे ना, असंच राहू दे. तर मित्रांनो, आपण आहे आता तांबी गावात आणि आपण आहे आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील तांबी या गावात vajrai waterfall पाहण्यासाठी. तर अतिशय म्हणजे कच्चा रस्ता आहे, इथून त्या धबधब्यापर्यंत जाण्यासाठी दोन किलोमीटर आतमध्ये आपल्याला चालत जावं लागतं आणि चालत जाऊन मग त्यानंतर आपण धबधब्याला एकदम खाली जाऊन देते नाहीये, तो बंद आहे. तर थोडासा लांब व्ह्यू पॉइंट त्याचा पाहता येतो, तो व्ह्यू पॉइंट आपण दाखवणार आहे. आणि मग खरं तर ह्या गावापासून तीस ते पस्तीस किलोमीटर अंतर लांब असं कुठल्याही प्रकारचं किराणा मालाचं दुकान नाही किंवा कुठलीही सुविधा ह्या लोकांसाठी नाहीये. ते ह्या गावात म्हणजे असे खूप दुर्मिळ गाव आहे या साईडला, म्हणजे तेवढंच चांगलं पण गाव आहे. आणि
परंतु आता माणसं राहत नाही तिथं, शक्यतो असं दिसतंय. बऱ्यापैकी वयस्कर माणसं शोधण्यासारखी पद्धत आहे इथं. तर तीस किलोमीटर काहीच भेटत नाही म्हणलं तर फार अवघड आहे. आणि असा हा फार अडचणीचा रस्ता, ह्या रस्त्यातून वाट काढत आपण जाणार. पण खरं सांगू का, अत्यंत निसर्ग, निसर्ग सोडून काय सुद्धा नाही.
हो ना, आणि येताना आपण पाहिलं एवढं धुकं, एवढं पाऊस, म्हणजे अगदी
एवढा पाऊस, एवढं धुकं, म्हणजे इथं यायला सुद्धा आहे ना असं सहज येता येत नाही. फार कष्ट, दाढी, वारं एवढं होतं तिथं
हो बरोबर आहे. आणि एवढं दाट जंगल आहे ना वरच्या साईडला, आपण म्हणजे चाललोय हे पण जंगलातूनच आहे. अशा विटा वगैरे मांडलेल्या आहेत तिथं अशा खाली, आणि त्या विटावरून जाण्यासाठी मार्ग दिलेला आहे तिकडे स्ट्रेट. त्या लोकांच्या इथं शेती वगैरे भरपूर आहे, भात वगैरे लावणी करतात ही लोक. पाऊस म्हणजे प्रचंड प्रमाणात पाऊस असतो इथं पावसाळ्यात, कंटिन्यू पाऊस, म्हणजे आपण निघल्यापासून पाऊसच आहे आपल्याला, कंटिन्यू पाऊस येत होता.
आणि कंटिन्यू पाऊस, म्हणजे हा पाऊस थांबत नाही. हा एक पंचवीस ते तीस किलोमीटरचा हा पट्टा पूर्ण पावसाचा. आणि ह्याच ठिकाणी ह्या धबधब्यापासून उरमोडी नदीचा उगम आहे आणि उरमोडी नदीवर धरण आहे परत पुढे गेल्यानंतर. म्हणजे अत्यंत सुंदर असा परिसर आपल्याला पाहता येतो.
अच्छा, हा
अनेक छोटे छोटे धबधबे आणि
खास आपण एवढ्या लांबून या धबधब्यासाठी आलेलो आहोत आणि या हा धबधबा पाहण्यासाठी खूप कष्ट घेतलेत आम्ही, <laughs> म्हणजे खूप कष्ट घेतलेले आहेत.
फार कष्ट,
एवढं ऊन, पारा, वारा पाऊस नाही का, ऊन नाही सॉरी, वारा पाऊस आपण झेलत इथपर्यंत आलेलो आहोत.
वारा पाऊस
कुछ भी.
असं मागे जाणं काय बरोबर वाटत नाही.
बरोबर नाही, आपण गेलंच पाहिजे. इथं सत्तर रुपये फी आहे महाराज, माझ्याशी आपण सांगायचं विसरलो.
हा, म्हणून आम्ही काहीच दिलेलं नाहीये, कारण आम्ही इथले रहिवासी रहिवासी आम्ही इथले, काय अडचण नाही.
असं ते स्थानिक असल्यामुळे
<laughs> हा, त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचा चार्ज दिलेला नाहीये.
परंतु तुम्ही जर येत असाल तर प्रत्येक व्यक्ती त्यांनी सत्तर रुपये असा चार्ज आहे आणि चार्ज असलाच पाहिजे, कारण
असा चार्ज आहे या धबधबा पाहण्यासाठी. खास म्हणजे एवढ्या धबधब्याच्या खाली जाऊन देते नाही, कारण काहीतरी घटना झाली असतील त्यामुळं बंद केलं असेल त्यांनी.
नाही नाही आजकाल म्हणजे पाहिजेच, म्हणजे सावधानी पाहिजेच. जर येताना
नाही, सावधानी तर पाहिजेच. काय होतं, काही मुलं म्हणजे एवढी अशी म्हणजे उत्साहाच्या भरात जातात ना
उत्साहाच्या भरात जातात आणि आपला जीव गमावून बसतात, त्यामुळे हे फारच उत्तम आहे, म्हणजे छान आहे, छान मस्त मस्त. आणि आपण खरंच अशा जंगलातून चाललेलो आहे, एवढं छान वाटतंय. आणि फक्त मला वाटतंय भात शेती असावी ह्या साईडला,
बहुतेक बहुतेक, कारण एवढा पाऊस आहे तर दुसरं काय उगणार, दुसरं काय शेती करणार आहे इथं.
काही येणार नाही. आणि तशी टोचन भा पट्टासारखाच भाग आहे म्हणायला गेला तर.
हो, आणि हे एकदम असं साताऱ्याच्या अगदी आउट साईडला असणार हे गाव आहे.
सातारच्या वरच्या बाजूला, म्हणजे सातारा जिल्हा हा एवढा परिपूर्ण आहे की <laughs> त्यामध्ये सर्वात जास्त पावसाचं क्षेत्र सुद्धा सातारा आहे आणि सर्वात जास्त दुष्काळाचं क्षेत्र सुद्धा सातारा आहे.
हम्म, बरोबर आहे.
म्हणजे सातारा हा विविधतेने नटलेला आहे आणि
आणि ह्या पा ह्या पावसाचं पाण्याचा काही उपयोग पण नाही होते शेतकऱ्यांसाठी, तर काही उपयोग नाही होते.
काही उपयोग होत नाही या भागाच्या नसतील, पण मग उरमोडी धरणामुळे अनेक डाव सुजलाम सुफलाम झाली आणि ह्या भागामुळेच ती सुजलाम सुफलाम झाली असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर आहे. अशा प्रकारचा हा आपला आजचा ट्रेक आहे धबधब्यासाठी. पण पहा, पाणी पहा, म्हणजे
वा काय पाणी, उष्ण पाणी आहे बरं का, म्हणजे सर्दीच्या पेक्षा थोडस, पण आपण पूर्ण भिजलेलो आहे, त्यामुळं हे पाणी
थंड पण आहे एवढंच. बरोबर आहे. करा नियमांचे पालन टाळा दंडात्मक मनाई. ओके, अशा प्रकारचा हा रस्ता आहे. आपल्या बरोबर आज परत पुन्हा एकदा दीपक शिंदे, ओंकार महाराज शिंदे आणि उत्कृष्ट व्हिडिओ एडिटर आदेश शिंदे. त्याचप्रमाणे पुढे गेलाय त्याचं नाव काय, श्रीराम शिंदे. तर आपण सगळे मिळून आज या धबधब्यासाठी आलेलो आहोत. भरपूर सारे ट्रेकर्स या ठिकाणी येतात. हा धबधबा म्हणजे एवढा फेमस आहे की नाही इथला?
महाराष्ट्रातील सगळ्यात उंच धबधबा म्हणतात.
हा,
त्या प्रकारे तसेच
धबधबा भरपूर गर्दी असते. आता कसं थोडा पाऊस जास्त आहे, त्यामुळे काय पर्यटक आता येत नाहीत,
आणि खालच्या साईडला जाऊन देत नाही शक्यतो जास्त लोकांना, जेणेकरून.
जवळ जाऊन देत नाहीत आता.
हा,
आता थोडं पाण्याचा फ्लो कमी झाला की मग परत जाऊन देत.
याचं वज्र रूप आहे, वज्र रूप.
अच्छा, वज्ररूप आहे. आणि जंगल पण एवढं दाट आहे ना इथलं, म्हणजे वनराई थोडक्यात, म्हणजे खूप दाट आहे जंगल आहे.
आहे प्राण्यांचा, जंगली प्राण्यांचा वावर आहे.
आणि चालायला सुद्धा येत नाहीये एवढं आता.
म्हणजे जास्त प्रमाणात जंगली प्राणी आहे की कमी आहे इथं? म्हणजे असं काही आढळलं का आतापर्यंत? म्हणजे
आता वाघ दिसला आम्हाला.
वाघ अं, असं ठराविक ठराविक प्राणी आहेत.
ठराविक ठराविक प्राणी आहे, म्हणजे अस्वल, अस्वल जास्त प्रमाणात आहे का? पावसाला खूप मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे आणि ओंकार महाराज यांनी घोंगडं घातलेलं आहे. तरी म्हणजे
म्हणजे असं वातावरण आमच्या सातारा आपण आलो ना, हे आपलं दुर्दैव आहे.
तुमच्या नाही नाही पण तुमच्या साताऱ्यात असून तुम्ही तुम्हाला माहित होतं का पण हे लोकेशन? मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे जंगल, हा मधला पॅच आहे तो ओपन पॅच आहे, बाकी सर्व झाडे एवढी मोठमोठाली दाट आहेत. आणि आपल्याला त्या समोर जायचं, समोरच्या साईडला धबधबा आहे. रस्ता एवढा काय अवघड नाहीये, चिपचिपा नाहीये किंवा घसरडा नाहीये, एकदम मस्त रस्ता आहे. खडी वगैरे इथे मोठ्या प्रमाणात इथं येत आहे आणि त्यामुळं रस्त्यावर येताना काही प्रॉब्लेम होणार नाही. फक्त शक्यतो तुम्ही येत असाल तर संगतीने या. आणि जर तुम्हाला नुसताच वॉटरफॉलचा व्ह्यू पाहायचा असेल तर तुम्ही त्या रस्त्याने आलात तरी चालेल. ओ my God. आणि वरच्या साईडने जर गेलात त्या साईडने तर तुम्ही वर धबधब्याच्या वरच्या पॉइंटला पोहोचाल. तुम्ही पाहू शकता पाठीमागे आता आपल्याला घनदाट जंगल लागणार आहे. त्यानंतर इथून अशा प्रकारचा रस्ता चालू होतो, छोटासा ओढा तयार झालेला आहे. आणि त्याच्या पाठीमागे पहा, हे आमचे फोटोग्राफर पाहतात कसे व्हिडिओ काढतात.
आणि सारखा पाऊस थोडा वेळ दोन मिनिटं थांबतोय, लगेच सुरू.
लगेच पाऊस भरपूर प्रमाणात आहे.
आणि ठिकठिकाणी असे छोटे धबधबे.
पण रस्ता चांगला आहे का? रस्ता खूप चांगला आहे.
म्हणजे त्यांनी सोय केली त्या पद्धतीची.
वन विभागाने
चिरांच्या विटाय पर्यटन विभागाने अत्यंत सुंदर सोय केलेली आहे.
आणि एवढं थंड आहे ना इथलं,
आंघोळ करावी
म्हणजे एवढं थंड पाणी माठात सुद्धा नसतं एवढं थंड पाणी.
नाही, फार थंड.
आणि या पाण्याचा पिण्यासाठी वापर करत असतो.
जर नाही अहो, हे पाणी आत्ता पिलं तरी एवढं तुम्ही म्हणाल, पण फिल्टरपेक्षा सुद्धा अत्यंत स्वच्छ आणि निर्मळ पाणी आहे. कुठल्याही पद्धतीची घाण नाही, कुठल्याही पद्धतीचं प्रदूषण नाहीये ह्या भागाला. आम्ही जरा आणखी पुढं सुद्धा इथं आहे बोर्ड वगैरे. अत्यंत सुंदर.
व्ह्यू पहा तुम्ही, म्हणजे इथं आले तर
म्हणजे तुम्हाला ह्या धबधब्याची माहिती कशी जाणायची झाली तर वाघजाई देवीच्या प्रांगणामध्ये तिच्या परिसरात पडणारा धबधबा म्हणून हा धबधबा ओळखला जातो.
ओळखला जातो. आणि उदयास आलेला एवढा मोठा धबधबा
म्हणून तिला वजराई धबधबा असं नाव आहे. महाराष्ट्रातला अठराशे किलोमीटर उंचीचा हा धबधबा अत्यंत सुंदर. आणि ह्या धबधब्याला यायचं असेल तरी साताऱ्यापासून चार पठार रोड, चार पठार रोड पासून एक चार किलोमीटरवर भांबवली हे गाव, तिथून तांबे आणि तांब्यापासून दोन किलोमीटरवर हा धबधबा.
म्हणजे पायी यावं लागतं ना
पायी यावं लागतं. साताऱ्यापासून साधारण तीस किलोमीटरवर गाव आहे.
रस्ता तुम्हाला वाटेल ना एवढं काही कठीण नाहीये,
रस्ता सुंदर आहे, फक्त एवढंच धुक्याचं भरपूर हे आहे, त्यामुळे थोडंसं शिफ्टिंग घ्यावं लागतं.
म्हणजे विजिबिलिटी फार कमी आहे. इथं आल्यानंतर विजिबिलिटी एवढी कमी होत नाही की समोरचं काय आहे ते पण दिसत नाही का.
पुढचं दिसत नाही बऱ्यापैकी, त्यामुळे गाड्या सावकाश चालवायला लागतंय. आणि अत्यंत म्हणजे सातारा सातारा सोडला की निसर्ग, अत्यंत निसर्गरम्य वातावरण. आणि ह्या भागाला पुढच्या साईडला गेलं तर ठोसेघर नावाचा धबधबा आहे, तिथं वजराई नावाचा धबधबा आहे. हाच वजराई धबधब्यापासून उरमोडी नदीचा उगम, तिथून उरमोडी नदीवर धरण आहे. असं अत्यंत नैसर्गिक वातावरणात, अत्यंत सुंदर वातावरणात
आणि आता आपल्याला असं म्हणजे स्ट्रेट खाली जावं लागतं इथं.
आणि आपल्याला उतरावं लागतंय आता.
उतरता भाग चालू झालेला आहे. इथून आपल्याला हे झाडे पण एवढे आहे ना, म्हणजे एवढे दाट आहे का चालायला सुद्धा रस्ता नाही.
आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, रस्ता आला म्हणून झाड कापलेलं नाहीये, अत्यंत वैशिष्ट्याचं हे आहे.
नाही नाही, हे झाड हे झाड आहे ना, हे झाड आहे ना कशाने तरी कोसळलंय आणि हे कोसळल्यामुळे इकडे पडल्यामुळे रस्ता बंद झाला.
हा आपण पण हे झाड बरं, आता हे झाड तोडलेलं नाहीये, हे म्हटलं झाड आपल्याला वाचून जायचंय, आपण असं जाऊ शकतो.
हो, म्हणजे तोडलेलं नाहीये हे झाड, पडल्यामुळे थोडस रस्त्यात आडवं झालं आणि ते काटलंय या लोकांनी आणि रस्ता मोकळा करून दिलेला आहे इथला. तुम्ही पाहू शकता हे इथनं हे सुद्धा असं एवढं मोठं झाड आहे ना, ते अगदी रस्त्यात, त्यामुळे इथून असं वाकून जावं लागतं.
पण तुम्हाला खरं सांगू, ही जागरूकता पाहिजे. आपली झाड.
म्हणजेच आपलं जीवन आहे. तुकोबाराय ज्याप्रमाणे म्हणतात, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, हा पक्षी पृथ्वरे आळवी. म्हणजे झाड ही आपली देवता आहे, वृक्ष ही आपली सोयरे आहे आणि ही झाडं जपण्याचं काम आपण केलं पाहिजे. तेव्हा हा निसर्ग आपल्या पुढच्या पिढीला पाहण्याचं भाग्य प्राप्त होईल.
नाही, नक्कीच मी
अन्यथा नाहीतर हे ह्या ब्लॉगद्वारे किंवा व्हिडिओद्वारे पाहू नये, त्यांनी प्रत्यक्षात याचा अनुभव घेणं फार गरजेचं आहे.
प्रत्यक्षात या ठिकाणी आल्यानंतर स्वच्छता राखणं हे खूप आपली जबाबदारी आहे.
आपण फ्लॅ
निसर्गाने आपल्याला खूप सुंदर म्हणजे दान दिलंय थोडक्यात, त्याचं आपण दान करणं हे चुकीचं आहे आपल्या.
दान दिलेलं आहे. प्लॅस्टिकच्या बॉटल्स असतील, तुम्ही खायला आणणारे रॅपर्स असतील, तर योग्य ठिकाणी त्याची विल्हेवाट लावा. तुमच्या जवळ एक बॅग ठेवा आणि या बॅगेत या वस्तू ठेवा.
आणि या ठिकाणी म्हणजे एवढं म्हणजे दाट झाडी आहे, ती झाडी त्याच्यानंतर तुम्ही वरच्या साईडला पाहता तर भरपूर साईडला जो रस्ता आहे एवढा म्हणजे काय लोकांना आहे, खाली उतरायला थोडंसं जागा आहे. तिकडे खाली खालच्या साईडला
आता आपण इथं इथून आपल्याला थोड्या वेळात अंतरावर धबधबा पाहिजे, तिकडे जायला परमिशन आहे.
इथूनच म्हणजे इथून आणि ह्या साईडला इथून खाली आपल्याला जायचं की हा जर वापरला आपण खाली जर जाऊन व्हिडिओ पाहू शकतो. तर आपल्याला आता खाली जायचंय, आपण खाली जाणार आहे त्यानंतर पाहू शकतो. या साईडला तुम्ही पाहता तर या साईडला वरच्या साईडला थोडी पाण्यामुळे थोडीशी माती रस्ता त्या आणि पाण्याची जागा आहे, तर व्यवस्थित या चढताना वगैरे व्यवस्थित चढा आणि थोडी म्हणजे काळजी घेऊन या जंगलाचा ट्रेक करा, तुम्ही हा धबधबा एक्सप्लोर करा. काय मंडळी, मजा येते ना? ह्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलेल्या प्रत्येक ब्लॉग मध्ये तुम्ही मजा घ्या, या वातावरणाची मजा घ्या. आणि तुम्ही ह्या साईडला पाहू शकताय vajrai waterfall, आज हा आपण एक्सप्लोर केलेला आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पहा, व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
हा रौद्र धबधबा पाहून मी निघालो माझ्या परतीच्या वाटेने. जेवढ्या लवकर या जंगलाच्या बाहेर पडेल तेवढं माझ्यासाठी चांगलं होतं.
पाऊस प्रचंड वाढत चालला होता. आधीच हे जंगल दिवसा भयानक वाटत होतं, त्यात रात्र झाली तर अजून भयानक वाटेल. या गावाच्या बाहेर पडताच मला चहाची आठवण झाली. बाजूलाच एक छोटं हॉटेल होतं. त्या हॉटेलमध्ये चहा पीत आजूबाजूचा परिसर निहाळत जरा वेळ मी तिथेच बसलो. बाजूलाच काही मुलं बसली होती. त्यांच्या गप्पा कानावर पडल्या. त्यांच्या बोलण्यावरून ती मुलं परराज्यातील वाटली. मग त्यांच्याशी गप्पा मारत बसलो. बोलता बोलता त्यातील एका मुलाने आपले शिवाजी महाराज कोण होते असा
मतलब उनका मुगल था, उसको मारा था।
मुघल सरदार औरंग
प्रश्न विचारला आणि मनाला अगदी
अफजल खान. हा,
मतलब उसका उसको सब डरते थे और अकेले ने मारा।
छान वाटलं.
हे भारी काम आहे.
मतलब
हा, वो तो वाढ नसते ते.
हाँ,
वो कितना बड़ा था, शिवाजी महाराज इधर लगते थे उसके इधर।
गले मिले थे तब उसका पेट फाड़ डाला था.
शिवाजी महाराज ನೋಡಿ ನಾವು
तिकडं ना आपण तसंच टाकू. छह फुट
और वो बहुत छह फूट नाही रे, पाच फूट
ಊಟದ ನನ್ನ ಆರು ಫೂಟ್ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ ಅಫ್ಜಲ್ ಖಾನ್ ಒಂಬತ್ತು ಏಳು ಫೂಟ್ ಎಂಟು ಫೂಟ್ ಇದ್ದವನ್.
ಒಂಬತ್ತು
ಅವನ್ಕಿನ್ನ ಒಂದು ಫೂಟ್ ಜೀರೋ ಫೂಟ್ ಎತ್ತಿದ್ದವ.
गप्पा झाल्यावर मी निघालो परतीच्या वाटेने. तर मित्रांनो, हा असा होता आपला जावळीच्या खोऱ्यातील भयानक प्रवास. अर्थात मज्जा वाटली तेवढीच भीतीही वाटली. तर चला, कसा वाटला आपला हा आजचा प्रवास नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा आणि खुश रहा. भेटू पुन्हा अशाच एका भन्नाट प्रवासात, भन्नाट व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.